आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना डोंबिवली शहर शाखेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी साजरी केली रंगपंचमी. वेगवेगळ्या रंगाने जरी रंगलो असलो तरी आम्हाला एकत्र ठेवणारा रंग भगवा आहे, खासदार श्रीकांत शिंदे. रंगपंचमी निमित्त खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवली शिवसेना शहर शाखेला भेट दिली. यावेळी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत रंगपंचमी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी साजरी केली. खासदार शिंदे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह नागरिकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देशात चारशे पार तर महाराष्ट्रात पंचेचाळीस पार या दोन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीला सामोरे जात आहेत. येत्या निवडणुकीत कोणाला मत द्यायचं हे लोकांनी ठरवलंय. महायुतीचे खासदार पुन्हा निवडून येतील व पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचं नेतृत्व करतील असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. पुढे बोलताना कल्याणमधील झालेल्या विकास कामांमुळे लोक समाधानी आहेत. कल्याण बदलतंय. मला दोन हजार चौदा मध्ये अडीच लाखांच्या मताधिक्य होतं. दोन हजार एकोणीस मध्ये साडेतीन लाखांचं मताधिक्य होतं. यंदा विक्रमी मताधिक्याने निवडून येणार असल्याचं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. आज वेगवेगळ्या रंगात जरी रंगलेलो असलो तरी आमच्या सगळ्यांचा रंग आम्हाला सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा जो रंग आहे तो भगवा रंग आहे, हिंदुत्ववादाचा रंग आहे, बाळासाहेब ठाकरे यांचा रंग आहे आणि त्या भगव्या रंगाला आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय असेही सांगितले.
सगळ्यांना आपल्या माध्यमाने मी होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सगळ्या आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकांबरोबर जे आहे मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जाऊन रंगपंचमीचा आस्वाद जो आहे त्या ठिकाणी रंगपंचमी खेळण्याचा खेळण्यासाठी जे आहे दरवर्षीप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर मोठ्या उत्साहात आम्ही सहभागी झालेलो आहोत. या ठिकाणी आमचे सगळे पदाधिकारी आहेत, महिला आघाडी आहे, कार्यकर्ते आहेत. मी सगळ्यांना पुन्हा एकदा या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
निवडणुकी अगोदर हे गुलाल आहे.
निवडणुकी
हा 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 विजयाचा गुलाल म्हणायला का?
मला वाटतं जसं देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे पार, अबकी बार चारसो पार या बहुमताच्या आकड्याने आणि महाराष्ट्रामध्ये अबकी बार पैंतालीस पार हे दोन्ही गोष्टी समोर ठेवून जे आहे या निवडणुकीला आम्ही सगळे लोक सामोरे जातोय. लोकांमध्ये पण उत्साह जो आहे खूप मोठा आहे. लोकांनी ठरवलेलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये जे आहे हे आपल्याला कोणाला मत या ठिकाणी द्यायचं आहे. तसा उत्साह जो आहे महायुतीबद्दलचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. मोठ्या संख्येने जे आहे हे खासदार त्या ठिकाणी या महाराष्ट्रामधून निवडून जाऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी करतील.
अजूनपर्यंत एक मिनिट, अजूनपर्यंत आपण प्रचार केला त्याच्याबद्दल तुम्हाला काय दिसून येतं?
बघा, प्रचार आपला पाच वर्ष मला वाटतं मला वाटतं लोकांचा उत्साह आहे. गेले पाच वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये, पाच वर्षामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, डेव्हलपमेंटची कामं असतील, लोकांना चांगले रस्ते असतील, ब्रिजेस असतील, रेल्वेचं काम असेल, मला वाटतं लोक खूप आनंदित आहेत, लोक खूप सॅटिस्फाईड आहेत की ज्या प्रकारे या कल्याणचं ट्रान्सफॉर्मेशन होत आहे, या कल्याणमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि हे कल्याण जे आहे हे बदलतं आहे, कल्याण जे आहे काट टाकतंय. मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं जे आहे हे या ठिकाणी विणण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी करतोय. हजारो कोटीचा निधी जो आहे तो या ठिकाणी या कल्याण लोकसभेमध्ये आलेला आहे. म्हणून लोक देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे समाधानी त्या ठिकाणी आहेत. लोकांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगलं काम, हॉस्पिटल्स आम्ही त्या ठिकाणी बांधतोय. झिरो कॅश काउंटर हॉस्पिटल त्या ठिकाणी आम्ही बांधले. आता डोंबिवलीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल जे आहे त्याचं बांधकाम त्या ठिकाणी सुरू होईल. तर असे अनेक कामं जे आहेत या ठिकाणी होत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं लोक जे आहेत गेले म्हणजे दोन हजार चौदाला जेव्हा मी नवीन होतो अडीच लाखाच्या फरकाने निवडून दिलं, दोन हजार एकोणीसमध्ये साडेतीन लाखाच्या फरकाने निवडून दिलं. आता मला वाटतं एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा लोक लोक जे आहेत लोक जे आहेत ते त्या ठिकाणी तो जो काय संदेश आहे, कारण की पाच वर्षाची मेहनत आम्ही या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केली. मला वाटतं ह्या वेळेस जो आहे वेगळा विक्रम जो आहे तो लोक जे आहेत ते त्या ठिकाणी स्थापित करतील.
रंगात रंगले श्रीकांत अशाच प्रकारचे आज एक एकंदर चित्र दिसत आहे. काय सांगाल, चार जूनचा हा जो कलर आहे तो आता दिसतोय का?
मला वाटतं वेगवेगळ्या रंगामध्ये जरी या ठिकाणी सगळे रंगलेले असतील तरीही आमच्या सगळ्यांचा रंग जो आहे, आम्हा सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा जो रंग आहे तो भगवा रंग आहे, हिंदुत्वाचा रंग आहे, बाळासाहेब ठाकरेंचा रंग आहे आणि त्या भगव्या रंगाला जे आहे ते आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करतोय.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.